बच्चा जय गुरुदेव. आज शनिवार, शाळा लवकर सुटली. जेवणाच्या अगोदरच कपडे बदलली बाळाने आणि पळत पळत आज शेतामध्ये आली. आज कांद्याची लागवड आहे. मग मातीबरोबर पाण्याबरोबर खेळायला भेटणार आहे. कसं आहे ना, छोट्या बाळांमध्ये उपजतच निसर्गाप्रती, मातीच्या प्रती एक ओढ असते. त्यांना त्या मातीबरोबर, पाण्याबरोबर, पिकांबरोबर खेळू दिलं की त्यांची ती आवड वाढत जाते. आपण लहान असतानाच मुलांना मातीपासून लांब करतो आणि नंतर त्यांच्याकडनं अपेक्षा करतो की मुलं शेतामध्ये येतच नाहीत, मुली शेती करायला मागतच नाहीत. खरं तर लहान असतानाच ही आवड जोपासली, त्यांना प्रेरणा दिली की ही पुढची पिढी विषमुक्त अन्नाच्या निर्माणामध्ये, शुद्ध सात्विक अन्न निर्माणामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. आपण त्यांना असेच फुलू देऊ, त्यांना गोमातेचे आणि भूमातेचे खूप खूप आशीर्वाद देऊ. Thank you. बच्चा जय गुरुदेव.